तुमचं झालंय, पण तिचं झालंय का हे कळणं सर्वात महत्त्वाचं आहे. पुरुषांसाठी समाधान एकाच क्षणात जाणवतं, एक विशिष्ट वेळ, एक विशिष्ट प्रतिक्रिया आणि झालं. पण बाईसाठी तसं नसतं. तिचं समाधान फक्त शरीराशी जोडलेलं नसतं, ते मन, भावना, स्पर्श आणि जवळकीशी असतं. म्हणूनच अनेक पुरुष गोंधळतात, ती खरंच समाधानी झाली का? की ती फक्त दाखवत होती? तिने फक्त माझा विचार केला, स्वतःचा नाही. हे ओळखणं फार महत्त्वाचं आहे, कारण जर ती पूर्ण समाधानी नसेल तर ती हळूहळू तुमच्यापासून मनाने दूर होते. मग हे कसं ओळखायचं? नंबर एक, तिची हालचाल बदलते. समाधानी झाल्यावर तिचं शरीर हलकं होतं, ती तणावमुक्त वाटते, तिच्या हालचाली हळूवार होतात, तिचा श्वास नियमित असतो. नंबर दोन, ती काहीच बोलत नाही पण शांत असते. खरं समाधान मिळाल्यावर स्त्री शांत राहते, पण ती डोळे मिटून पडते, कधी हलकं हास्य करते, तर कधी फक्त शांतपणे तुमच्या जवळ येते. नंबर तीन, ती स्वतःहून तुमच्या अंगावर झोपते. जर तिला आनंद मिळाला असेल तर ती स्वतःहून जवळ येते. नंबर चार, तिची नजर बदलते. तिच्या डोळ्यात एक विशेष चमक असते. कुठलीही कृती किंवा अभिनय नसतो, फक्त एक सुस्कार आणि डोळ्यातून जाणवणारं समाधान. नंबर पाच, ती कुठलाही विषय बदलत नाही. जर तिला समाधान मिळालं नसेल तर ती लगेच विषय बदलते किंवा हसून वेळ टाळते. पण जर तिला समाधान मिळालं असेल तर ती त्या अनुभवाबद्दल बोलते, धन्यवाद देते किंवा तसं काही न सांगताही साक्षात समर्पण दाखवते. नंबर सहा, तिचं शरीर ओलसर आणि शांत असतं. शरीरात एक नैसर्गिक विश्रांती असते. ते घट्टपणा सोडून मोकळं झालेलं असतं. ती लक्षणं ती आंतरिकपणे समाधानी असल्याचे संकेत देतात. नंबर सात, ती लगेच उठत नाही. समाधान झाल्यावर स्त्री लगेच उठत नाही. ती अजून थोडा वेळ तिथेच राहते. कधी डोळे मिटते, कधी गालावर हात ठेवते, कधी हलका असते. नंबर आठ, ती पुढच्या वेळी स्वतःहून पुढाकार घेते. जर तिला समाधान मिळालं असेल तर ती पुन्हा तोच अनुभव घ्यायला उत्सुक असते. ती नकार देत नाही, उलट कधी कधी स्वतःहून सुरुवात करते. हे सगळं ओळखणं कठीण नाही, फक्त गरज आहे तिच्याकडे लक्ष देण्याची, तिला समजून घेण्याची. तुम्ही बोलता पण ती अजून वाट बघते. तुम्ही तिला समजून घ्याल का याची. जर तुमचं प्रेम खऱ्या अर्थानं खोल असेल तर तिचं समाधान तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं असेल. तिला विचारणं चुकीचं नाही. कधी कधी सरळ विचारणं ही सर्वात जास्त चांगली गोष्ट ठरते. तुला समाधान मिळालं का हे प्रेमानं, विश्वासानं विचारलं तर ती लाजत असली तरी खरं सांगते. ती समाधानित आहे की नाही हे ओळखणं हे तुमचं काम आहे, कारण तिचा अनुभव अपुरा राहिला तर नातं हळूहळू कोरडं होतं आणि तुम्ही अजूनही लक्ष दिलं नाही तर ती न बोलता दूर होते. म्हणूनच नात्यात एकमेकांचं समाधान साजरं करणं हेच खरं प्रेम. डिस्क्लेमर, हा व्हिडिओ केवळ प्रौढ शिक्षण व समाज प्रबोधनासाठी आहे. यामध्ये कोणताही अश्लील, आक्षेपार्ह किंवा चुकीचा हेतू नाही. जर कोणतीही मानसिक किंवा शारीरिक अडचण असेल तर कृपया तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. हा व्हिडिओ कोणत्याही व्यक्ती, वर्ग किंवा वयोगटाला लक्ष्य करत नाहीत. यूट्यूबच्या सर्व मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्यात आले आहे. धन्यवाद.